ठिकाण मराठ्यांचं केंद्रबिंदू अंतरवाली सराटी. धो धो पडणारा पाऊस, वादळी वारं आणि वाऱ्याचा प्रचंड मोठा आवाज आणि शांत झोपलेले मनोज जरांगे पाटील आणि समोर बसलेले त्यांचे समर्थक. आजूबाजूला फक्त पाऊस, चिखल, माती, पण न भिजलेली मराठा आरक्षणाची चळवळ. आरक्षणाचे जनक ठरलेले आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सध्या अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. वादळ वाऱ्याची तमा न करता, कसलीच भीती न बाळगता उघड्या मंडपामध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक फक्त मराठा आरक्षणासाठी बसलेले आहेत. मराठा म्हणून आपण कुठे आहोत, आपण त्यांच्या लढ्याला पाठिंबा देतो आहोत की नाही, या सगळ्या गोष्टीवर चिंतन करण्याची आजची वेळ आहे. मित्रांनो, अंतरवाली सराटी हे फक्त आता गाव राहिलेलं नाही, तर ते मराठ्यांच्या हक्काचं लढ्याचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली खरी, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी जो आदेश दिला त्या सगळ्यांना मराठ्यांनी चितपट केलं, निवडणुकीच्या रणांगणामध्ये भुईसपाट केलं. आता वादळ वारं पडतंय, पाऊस सुरू आहे, नव्यानं पेरणी करायची वेळ आलेली आहे आणि ही पेरणी असेल आरक्षणाची. पण या पेरणीमधनं जे पीक येईल ना ते विधानसभेच्या लढ्याच्या वेळेस तुम्हाला नक्की आठवेल. म्हणूनच महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचे सगळ्यात मोठं केंद्र ठरणार ते अंतरवाली सराटी. आणि म्हणूनच आता मनोज जरांगे पाटील यांच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. निवडून यायचं असेल तर एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे अंतरवाली सराटी. म्हणूनच अनेक आमदार खासदार मनोजदादांच्या भेटीला खास करून जात आहेत. आज आरक्षणाचा या लढ्याचा, आमरण उपोषणाचा दादांचा तिसरा दिवस आहे. पोटात अन्नाचा कणही नाही. समाजासाठी उपाशी राहणं वेगळं आणि समाजाचं खाणं वेगळं. समाजाच्या खाणाऱ्या लोकांना आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे की आपला समाज बांधव उपाशी तपाशी बसून मराठ्यांना आरक्षण मिळावं, मराठ्यांची पोरं नोकरदार बनावीत, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं, पैशामुळं त्यांचं शिक्षण अडू नये, त्यांची नोकरी अडू नये आणि गुणवत्ता असेल तर मराठ्यांची पोरंसुद्धा काहीही करू शकतात. अशा प्रकारचा खऱ्या अर्थानं संयम बाळगून निर्णय देणारे जरांगे पाटील मराठा आरक्षण लढाईचे खऱ्या अर्थानं केंद्रच ठरलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये नक्की नोंदवा. एक मराठा लाख मराठा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यांना बसून घ्यावा ना तुम्ही. बरोबर काय बाया खाली बसा.